ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या माधवी स्वरासारखा तिथल्या तीव्र मधुर वाऱ्याचा वावर आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित गुंज. कितीदा पाहिले मी हे स्वप्न झोपेत आणि जागेपणी. आज तुला ते सांगावेसे का वाटले कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावर खुडू नाही. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापते माझे काळीज, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील. आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नांकडे, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नांकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल, आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल, तर मग तू कोण असशील? मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील, मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील. अरूणाताई ढेरे यांची माझ्या मित्रा ही कविता. खऱ्या मैत्रीची गाथा किती मोठी असते हे या कवितेतून अरूणाताई ढेरे यांनी सांगितलेले आहे. वाचताना खरंच मैत्री कशी असावी हे आपल्याला समजून येते. नाती ही काचेसारखी असतात, कधी तडा जाईल ते सांगता येत नाही. यामध्ये मैत्री हे नातं असं असतं की ते जर निभावलं तर या नात्यासारखं दुसरं सुंदर नातं नाही. हे नातं घट्ट यासाठी आहे की या नात्यामध्ये मानसिक सुखाला, भावनिक सुखाला जास्त प्राधान्य दिले जाते आणि जिथे असे नाते सुरू होते तिथून मैत्रीची सुगंध यात्रा सुरू होते. या आशयाची अरूणाताई ढेरे यांची माझ्या मित्रा ही कविता. कविता आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशीच एक सुंदरशी कविता घेऊन. तोपर्यंत नमस्कार.